MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आता जो रस्ता दाखवला व्हिडिओमध्ये आपण बघत असाल तर हा जो रस्ता आहे बोईसरमधला रस्ता आहे. इथे चार रस्ते मिळतात. आंबेडकर चौकाजवळ हा रस्ता आहे. तर हा रस्ता बुजवताना मला एक व्यक्ती दिसला, तर मला वाटलं हा ग्रामपंचायतीचा कर्मचारी असावा, त्यासाठी आम्ही त्याला बोलवलं इकडे. तर एक वेगळं सत्य समोर आलेलं आहे. तर हा जो व्यक्ती आहे शहाबुद्दीन सिद्दीकी, त्याचे वडील, हां खान, सॉरी, शहाबुद्दीन खान हे त्याचे जे वडील आहेत ते आधीपासूनच समाजसेवा करत होते.
शहाबुद्दीन खान.
असे रस्त्याचे खड्डे बुजवणे हे त्यांचं काम होतं. आज त्यांचा हा मुलगा ते काम करतोय, 3 वर्षापासून हे तो काम करतोय.
3 वर्ष.
काय नेमका उद्देश आहे आपण त्याला विचारूया. काय सांगशील, हे रस्ते कसे काय, म्हणजे तुझं काम नाही आहे, हे तू का करतोय?
माझं काम नाही आहे. मी काय सांगतो, ग्रामपंचायतला दिसत का सर्व खड्डा आहे, काय काय आहे सर्व दिसतो त्यांना.
हां हां
त्यांना हे करायला पाहिजे. परत हे खड्डा भरलेला असता तर हे सर्व झालं नसतं ना.
हां बरोबर.
तर आता मी काय करू, मी बघून बघून थकून गेला. मला आता काय करू, जसं बाबा करत होते ते बरोबर करत होते, याच्यामुळे आता मी पण तसंच करायला लागला.
हां
मला ना पैशाची हवा आहे ना कोणाची हे हवं आहे. मी स्वतःनी बाबासारखा समाजसेवा करतो. लोकांना दुनियाभरचे तोंड आहे, काय पण सांगतात, मला काही नाही फरक पडत. लोकांना हे सांगतात, लोक हे पण सांगतात की दाखवायला करतो, असा करतो, तसा करतो, तर तुम्हीच केले असते.
हां.
आता मी करायला लागला तर तुम्हाला जळण व्हायला लागला. कारण का आपला समाजसेवा आहे, कोणी पडेल आणि माझाच भाऊ असेल, माझीच बहिणी असेल या माझीच आई असेल, त्यांना त्रास झाला तर काय करणार? आपण जात भाव हे सर्व बघून नाही करत, आपण एक समाजसेवा करतात, त्याच्यामुळे मी समाजसेवा करतो. जसं बाबांनी वागले तसं मी पण वागतो. मला कोणाची हे नाही आहे, ना कोणाची खात्री आहे, ना कोणाचा डर आहे, ना कोणाचं हे आहे.
या निमित्त तुला कधी ग्रामपंचायतीकडून दम दिलाय का, हे काम तू का करतो का वगैरे असं काय असं विचारलं जातं का?
नाही नाही, ग्रामपंचायतवाला मला कधी दम नाही दिला ना काय असा हे केला. आणि ग्रामपंचायतवाला मला दिसला पण नाही की हा खड्डा आहे तर चला आज पावसा नाही आहे तर तुम्ही करून घ्या. उलटा ते त्याच्यावर रेती टाकतात आणि बिल बनवून बनवून बडं मोठं मोठं घेतात. अरे दुसऱ्या समाजसेवेमध्ये दिसतो ना, तुम्ही करायचं असेल तर बरोबर करा. तुम्हाला कोण हे करतो, तुम्हाला नाही दिसत, तुम्ही नाही चालत. ग्रामपंचायतची गाडी 10 वेळा जातात, खड्ड्यामध्ये घुसतात. हां, थोडी तुम्ही नाही टाकू शकत माती, तुम्हाला पण समजायला येते ना, टाकायला पाहिजे. नाही टाकत तर काय करू? त्याच्यामुळे मी पण बाबासारखा करायला लागला. जेवढा माझ्याकडून होतो तेवढा मी करतो.